एकत्र कुटुंब पद्धती हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मान सन्मान प्रतिष्ठा वाढते. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे पैशाची बचत तर होतेच, पैसा जमा तर होतोच, परंतु त्याचबरोबर मान वाढतो, सन्मान वाढतो आणि प्रतिष्ठा वाढते. समाजामध्ये आपला मान वाढतो, आपली प्रत वाढते, आपली प्रतिष्ठा वाढते. दोन्ही भावाची, दोन भाऊ असतील या तीन भाऊ असतील या चार भाऊ असतील, या सर्वांची, या भावांची, या भावकीची प्रतिष्ठा वाढते, मान वाढतो, सन्मान वाढतो. सर्वांच्या मनात यांच्याविषयी आदर निर्माण होतो. कोणी कौतुक करतं, प्रशंसा करतं. त्यामुळेच यांचं सर्वत्र कौतुक होतं, नाव होतं. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती फार महत्त्वाची आहे, खूप मूल्यवान आहे. या एकत्र कुटुंब पद्धतीमुळे आपलं अस्तित्व टिकून राहतं, आपलं मूल्य टिकून राहतं, आपला दर्जा वाढतो, सुंदरता वाढते आणि आपल्याला प्रोत्साहन मिळते, आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपली समाजामध्ये प्रतिष्ठा वाढल्यामुळे, समाजामध्ये प्रत वाढल्यामुळे, समाजामध्ये निष्ठा वाढल्यामुळे, मान सन्मान वाढल्यामुळे आपली जास्त प्रगती होते, आपला विकास होतो, आपलं जीवन सुंदर होते आणि आपल्याला कोणीही मदतीला धावून येतं. आपल्या जर अडचण आली असेल, आपल्या जर कठीण परिस्थिती आली असेल तर कोणीही आपल्याला मदत करतं, धावून येतं. एक चांगला माणूस म्हणून आपल्याला मदत करतं, धावून येतं आणि तुमचा दबदबा सर्वत्र राहतो, तुमचा दरारा सर्वत्र राहतो. म्हणजेच या एकत्र कुटुंब पद्धतीमुळे तुमची प्रतिष्ठा, मान, सन्मान सर्वत्र राहतो, टिकून राहतो. तुम्हाला कोणीही नावं ठेवण्यासाठी कोणीही तुम्हाला नावं ठेवायची हिंमत करत नाही, कोणीही तुमच्यासोबत खेटू शकत नाही, कोणीही तुम्हाला फसवू शकणार नाही.
कारण तुमची एकत्र कुटुंब पद्धती आहे, तुमची एकता आहे. एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे एकता असते, एकीचं बळ असतं आणि एकीच्या बळामुळे, या एकतेमुळे हे एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहते. म्हणून तुमच्यासोबत कोणी खेटू शकत नाही, तुम्हाला कोणी नावबोट ठेवू शकत नाही. उलट तुमची प्रतिष्ठा वाढते, मान वाढतो, सन्मान वाढतो, तुमची समाजामध्ये प्रत वाढते, सर्वत्र तुमचं स्वागत होते, तुम्हाला आदराने बोललं जाते, मान सन्मानाने बोललं जाते, तुमचा दर्जा वाढतो, तुमचं सर्वत्र कौतुक होतं आणि खास करून तुमचा विकास होतो, तुमची प्रगती होते आणि तुमचं जीवन सुंदरात सुंदर होतं. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती म्हणून महत्त्वाची आहे, सुंदर आहे, चांगली आहे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती टिकली पाहिजे, टिकून राहिली पाहिजे. एकत्र कुटुंब पद्धती टिकण्यासाठी, टिकून ठेवण्यासाठी एकतेची गरज आहे. एकता, विश्वास आणि प्रेम या तिघांची गरज आहे, तरच ही एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहते. माणुसकी, विश्वास, प्रेम, सत्यता, दृढनिश्चय, चांगुलपणा, धैर्य, धाडस, हिंमत यामुळे ही एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहते. आणि खास करून एकता असली तर ही कुटुंब पद्धती टिकून राहते. म्हणून एकता असली पाहिजे, धैर्य असलं पाहिजे, धाडस असलं पाहिजे, निष्ठा असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, सत्यता असली पाहिजे, सुंदरता असली पाहिजे, चांगुलपणा असला पाहिजे, तरच ही एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहते आणि आपली समाजामध्ये मान सन्मान वाढतो, प्रतिष्ठा वाढते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती फार महत्त्वाची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.